नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही परत राजापुरात इलाव. त्या दिवशी इलाव तेव्हा झाली फक्त वायरिंगच झाली, बाकी काय झालेलं नाही. वायर बिअर ओढून घेतला हो, कॅमेऱ्याचो बॉक्स रॅक बिक वगैरे मारून घेतला. आता आमका कॅमेरे लावचे आहेत, कॅमेरे लावचे आहेत आणि दोन पोल उभे करूचे आहेत. चला तुमका दाखवतोय कॅमेरे कसे कसे काय काय लावणार आहे ते, आणि पोल मारून झाले की पोल पण दाखवतोय खंय खंय मारला होते. चला तर अशा प्रकारे आता मी लाव इकडे भवानी ट्रेडर्सवाले होय. ते आता दोन पाईप लागणार आहेत आमका, लोंबकळणार वायरी आहेत ना, ते जरा टाकूचे आहेत. ते ह्याच्यातलं बघूया आता खायला लागतं. दोन 20 फुटी पाईप नेऊचे लागणार आहेत, ते घेऊसाठी हई लाव. पहिले आधी वायरी बांधून घेऊया म्हणालो दादा, त्यानंतर मग सगळा आधी वायर बांधला की ते लोंबकळणार वायरी जरा वर गेलो की मग ह्या कॅमेरा लावता येते. आधी ते दोन पोल टाकणार, आता पोल बिल बघणार, त्यांच्याकडनं एखादी शिडी नेणार आता, पर्याय नाही. लास्ट टाईम पण आहे ना एक नेलेली, आता पण बघूया देतात काय. आहे ना नेणार शिडी आणि काम घेणार उरकून सगळा. बघूया किती पोल, दोन पोल चांगले हे चांगले असे हेवी बघूचे लागणार आहेत, एवढे घेणार नाही लागणार वाटेल. आता ऊन लागू लागला झाली, आता दुपार वय गेली येईपर्यंत. चला दोन पोल घेतलेले आहेत हे बघा, आता हे लावूचे आहेत, हे लावणार. वाळू विचारता काहीतरी वाळू बिळू लागणार वाटतं. हे दोन पोल आता ते मारणार आहोत, दाखवतो तुमका कसे मारता होते. आता पोल घेऊन जाऊचे आहेत, पोल घेऊन जाऊया. जडत बंगले. आता हे जे पाटी जे होते ना त्यांका घेऊक जमला नाही माका व्हिडिओत, तर विचारत होते व्लॉग वगैरे करतस काय, आमका तुझा चॅनल सांग म्हणतात, सबस्क्राईब करता. कधी राजापुरात हा इला तुमका काय लागला तर ह्याच्याकडनं घ्यावा. आता आपल्या एवढं सपोर्ट दाखवतात म्हटल्यानंतर आपण पण दाखवणं गरजेचं. ह्यांचा काकी विचारूक लागलो एकच शिडी आणलंस की काय, नाही म्हटलं. आता विषय कसो हा, गावाचा काम हा, ग्रामपंचायत, तर शिडी लागणार होती आणि मगाशीच्या भवानी ट्रेडर्समध्ये गेला थंयनं ही शिडी त्यांच्याकडनं मागून आणलेली आहे. तर एवढी शिडी आपण तिकडनं इकडे आणणं वैभववाडीतनं इकडे आणणं तरी पॉसिबल नाही आहे. दिला नाही त्यांनी, काही न काचकूच करता दिला नाही. माणसं सगळी चांगली आहेत, मग आता आपण जातो ते आमका माणसं सगळी चांगलीच भेटतात, सगळं आपल्या स्वभावावर. आता त्यांनी विचारलं नाही व्हिडिओ वगैरे करतस काय, तर त्यांना सांगितलं आहे होय म्हणून, सबस्क्राईब केला नाही. चला एक सबस्क्रायबर वाढलो आपलं. चालू केलेला दादा वायर बघताय बघा, वायर काढलेली आहे बाहेर जरा, तोपर्यंत पॅचकॉर्ड बनवतोय, पॅचकॉर्ड लागणार आहे, थोडं बनवून घेतोय आणि मग कॅमेरा लावल्यावर डायरेक्ट दाखवतो मग कसे कसे लावले ते. चला, कॅमेऱ्याची वायर टाकून घेता आता. ब्रिजच्या खालच्या बाजून जे वेच्या दोन बाजू जे लागणार आहेत कॅमेरे, अशी वायर टाकू बघा. वायर घेतले हातात आहे. ह्या बाजून त्या बाजू तकडे चालत जाऊचं लागणार. पाठी दिसता ती जागा ना, थंयपर्यंत उलटा चालत जाऊचा लागणार आहे बघा. आता इकडे जातंय ना परत आता उलटा परत वरपर्यंत थंय ना जाऊचं लागत. चला, जाते वर, कसे कसे टाकते ती म्हणून का दाखवते बाहेर. असा उलटा ब्रिजच्या वरना थंयपर्यंत जाऊचा लागणार त्या तिट्यापर्यंत. ऊन मारणार आहे बघा. दोन दिवस वातावरण पण बंगला खराब आणि थंडी धड आणि धड ऊन, काय खरा नाही. चला, चालू हा. आणि दादाकडे वडापावचा आनंद घेता. दादा म्हणता आणि इन्स्ट्रक्शन देता बरोबर पद्धतशीर आणि वडापावचा आनंद घेता तो बघा लागते. आता आपलं काम चालू आहे बघा, वायरीचं काम चालू आहे. वायर बीर सगळी टाकून घेत आहे आणि मी तुमका कॅमेरा लावल्यावर सगळे दाखवते. तिकडनं वायरचं कनेक्शन घेतलेला व ड्रिल होल मारूचे होते म्हणून तिकडनं कनेक्शन घेतलेला. हे बघा, ही ड्रिल हय आणि हय वर होल मारून मोकळे झाला. वरचे पण मारून झाले आहेत, आता फक्त बॉक्स लावायचे बाकी आहेत, त्यानंतर कॅमेरा डायरेक्ट. चला, कॅमेरे बघून येते म्हणाला, ग्रामपंचायतीत जाऊन कॅमेरे बघून येते म्हणाला. हे बघा, हय दोन कॅमेरे लावला हय असे, अजून दोन लावचे त्या बाजू. हे झाले, ओके झालेत की नाही ते कळते आता थोड्या वेळात. दमोक झाला मरणाचा करेपर्यंत. चल, तोपर्यंत यांच्या AC स्टँडमध्ये बसून राहा म्हटलं. दादा गेलो आताच, उन्हात झाला करपोगा. काळो तर पडणारच आहे मी, त्यात काय वाद नाही. बंगला बघूया आता. चला, एक दोन झालेत लावून. आता हे तुमका दाखवते, थांबा. त्या बाजूक तिकडे ना, त्या बाजू तशी अजून वायर मारून घेऊची आहे पूर्ण तिकडे. ते बघा, ते दोन कॅमेरे तिकडे लावलेले आहेत समोर, ते दोन कॅमेरे. आणि आता त्या बाजूक तिकडे पलीकडे दोन कॅमेरे लागणार अजून. मग हे झाले. आता त्या बाजूचे आपण लावूया. लावून झाले की ते पण तुमका दाखवतंय. आणि त्यानंतर आपल्याला लावूचे दोन पोल. दोन पोल उभे करूचे आहेत, कारण की वायर लोंबकळत आहे मध्ये काहीतरी. दोन पोल आणलेले आहेत मगाशीच, ते लावून मोकळे होणार. आजचा काम ओके. चला. झालेला. <clears throat> आता आम्ही पुढचा काम करू चालू केला आहो. ते बघा, ड्रिल बिल लावून घेतला आहो. वायर अशी पूर्ण तिथपर्यंत लागणार. दे दे कॅमेरा, कॅमेरे, कॅमेरे. हो, ही इकडनं वायर अशी घेतलेली आहे, इथपर्यंत घेतलं आहे. एकटोच आहे, दादा जरा गेलो बाहेर. दादाचं जरासा काम आहे म्हणून तर जरा बोलत गेलो. आता बाकीचा मारेपर्यंत जरा गडबड होणार आहे, रात्र होईल असं वाटतं. पण आज दोन कॅमेरे लावून जाऊचे तर, म्हणजे टोटल ते तिकडचे दोन इकडचे दोन करून आज मोकळा होता. चला, दमक तर झाला आम्हाला माझा, पण काय पर्याय नाही, ओढून तर टाकूचा लागणार. झाला म्हणजे त्यासाठी मारूचा ठरला. इकडचं कॅन्सल केलेला आहे, त्यासाठी सगळे मारूचे. त्याला केबल ओढून घेत आहे, वायर मारून घेतली आहे. त्यालाच वेळ गेला आणि बाकीची कामं होती, त्यामुळे जरा गडबड झाली. हा, ही वायर अशी पूर्ण पर्यंत घेऊची लागली, त्यामुळे जरा वेळ गेलो, नाही पॉसिबल झालेला. अरे, तो जो स्पीड ब्रेकर आहे समोर, समोर जो स्पीड ब्रेकर आहे, त्या स्पीड ब्रेकरच्या थंय एक कॅमेरा येणार आहे. मला जरा आणि यांचा जरा डिसिजन चेंज झाला, त्यामुळे तिकडे लावूच एक ठरला पुढे कॅमेरा. तो एक आता बघूया, उद्या दुपारनंतर आम्ही लावणार. बाकी ओके. काय राहिलंय? मशीन राहिली आहे काय? दुपारनंतर, उद्या दुपारनंतर येऊचो प्लॅन झालो आहे. उद्या दुपारनंतर येऊन ते लावणार. बघू आता. चला, आजची कामं सगळी आवरली. शिडी आणलेली, शिडी परत आणून ठेवला. शिडी वापरून घेतली होती थोड्या वेळासाठी, एका दिवसासाठी. हा, अभि हो का, यांच्याकडनं घेतला हो. माणसं सगळी चांगली आहेत, फक्त आपण फक्त चांगला असणं गरजेचं. आपल्या वेळेक सगळी उभी राहतात, असं काय मोठा विषय नाही आहे. चला, आजची कामं सगळी गुटाळला. आज सगळा गुटाळलेला, लय दमला हो भयानक.
लय दमला बाबा, लय दमला,
चला, आता तरी अजून एक दिवस म्हणजे अजून हत बरीचशी कामं, पण उद्याचो दिवस अजून एक काढूचो लागणार आमका.
तरी अजून एक दिवस काढू
चला, आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. फक्त लक्ष असू द्या.